आणि यानंतर वळतोय पुढच्या बातमीकडे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात बातमी आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करावी आणि कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेमधील समितीनं ही शिफारस केल्याचं पाहायला मिळत आहे. बोगस अर्ज आणि गैरव्यवहारांमुळे पीक विमा योजना वादग्रस्त असल्याचा ठपका ठेवण्यात आलाय आणि ओडिशा सरकारनं गैरव्यवहारानंतर योजना बंद केली आहे. महायुती सरकार काय करणार असे सवाल सुद्धा उपस्थित होत आहेत. कुठेतरी बोगस अर्जांचा सुळसुळाट थांबवण्याची अर्जाची किंमत शंभर रुपये करण्याची शिफारस शेतकऱ्यांनी केल्याचं पाहायला मिळालं. दुसरीकडे खरीप हंगामामध्ये चार लाख अर्ज बोगस असल्याचं कळतंय आणि तीनशे पन्नास कोटींच्या घोटाळ्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. आणि बोगस अर्जदार नेमके कुठे आहेत आपण एक नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. बीडमध्ये एक लाख नऊ हजार दोनशे चौसष्ट अर्ज आलेले आहेत बोगस. साताऱ्यामध्ये त्रेपन्न हजार एकशे सदतीस अर्ज आल्याचं कळतंय. जळगावमध्ये तेहतीस हजार सातशे शहाऐंशी अर्ज बोगस असल्याचं समोर आलंय, उघडकीस आलंय. इकडे परभणीमध्ये एकवीस हजार तीनशे पंधरा बोगस अर्जदार आहेत. सांगलीमध्ये सतरा हजार दोनशे सतरा बोगस अर्जदार असल्याचं पाहायला मिळालं. अहिल्यानगरमध्ये सोळा हजार आठशे चौसष्ट बोगस अर्जदार आहेत. चंद्रपूरमध्ये पंधरा हजार पाचशे पंचावन्न हा आकडा समोर आलेला आहे. एक रुपयात पीक विमा बंद करा, योजना बंद करा अशी शिफारस करण्यात आलेली आहे. आणि हे बोगस अर्जदार आता त्यांची आकडेवारी समोर आली आहे. पुण्यामध्ये पाहूया तेरा हजार सातशे बोगस अर्जदार आहेत. संभाजीनगरमध्ये तेरा हजार पाचशे चोवीस बोगस अर्जदार पाहायला मिळाले. नाशिकमध्ये बारा हजार पाचशे पंधरा आकडा आहे आणि त्यामुळेच एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करा अशी शिफारस करण्यात आली आहे. जालनामध्ये अकरा हजार दोनशे एकोणचाळीस बोगस अर्जदार असल्याचं पाहायला मिळालं. नंदुरबारमध्ये दहा हजार चारशे आठ बोगस अर्जदार आहेत. बुलढाण्यामध्ये हा आकडा दहा हजार दोनशे एकोणसत्तर वर आहे. आणि याच पीक विमा संदर्भात घोटाळा झाल्याचं कृषी मंत्र्यांकडून सुद्धा मान्य करण्यात आल्याचं समोर आलंय आणि पीक विमा योजना बंद करण्यावर अद्यापही निर्णय नाही असं सुद्धा प्रतिक्रिया देत कोकाटे यांनी म्हटलंय. कोणत्याही योजनेमध्ये दोन ते चार टक्के घोटाळा होतच असतो अशी सुद्धा मिश्किल प्रतिक्रिया कोकाटे यांनी दिल्याचं पाहायला मिळालं. कृषी मंत्र्यांनी स्वतः घोटाळा झाल्याचं मान्य केलेलं आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती घोटाळा झाला ही आपण आकडेवारी सुद्धा काही क्षणांपूर्वी पाहिली आहे.
हे बघा, कुठल्याही योजनेमध्ये दोन पाच टक्के गैरप्रकार तर होतच असतात आणि दुसरी गोष्ट, योजनेमध्ये गैरप्रकार होतो म्हणजे योजना बंद केली पाहिजे किंवा योजना बंद करावी या विचाराचा मी नाही आहे. योजनेमध्ये आणखी पारदर्शकपणा अपडेट कसं करता येईल तो या ठिकाणी सरकारचा प्रयत्न राहणार आहे. नाही, पुढच्या कालामध्ये मार्च एक पर्यंत ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून सगळे शेतकरी इंटरनेटने कनेक्ट होणार आहे आमच्याबरोबर, त्यामुळे त्याच्यामध्ये पारदर्शकता निर्माण होईल आणि त्यानंतर पुढे भ्रष्टाचार होणार नाही.
आणि यानंतर टीका सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक रुपयामध्ये पीक विमा हा भ्रष्टाचाराचा बीड पॅटर्न, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी अशी टीका केली आहे आणि धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना घेतलेल्या निर्णयांची चौकशी व्हावी असं सुद्धा ते म्हणतात. आपण जर पाहिली असेल आकडेवारी तर बीड जिल्ह्यामध्येही पीक विम्याची आकडेवारी खूप जास्त आहे आणि एक रुपयामध्ये पीक विमा भ्रष्टाचाराचा बीड पॅटर्न अशी टीका काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
पॅटर्न मात्र पीक विम्याचा हा भ्रष्टाचारातून निर्माण झालेला पॅटर्न आहे आणि केवळ भ्रष्टाचार करवण्यासाठी हे केला गेलं आहे असा आमचा स्पष्टपणे आरोप आहे. आणि म्हणून या सर्व प्रकरणाची चौकशी व्हावी, शेतकऱ्यांना बळी न देता हे भ्रष्टाचार कमवून लाखो भ्रष्टाचाराच्या रूपानं लाखो कमवणाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यामध्ये मंत्री सुद्धा जबाबदार आहे. त्यांच्या इशाराशिवाय, त्यांच्या सहकार्याशिवाय, त्यांच्या सहभागाशिवाय हा भ्रष्टाचार होऊ शकत नाही. आणि थोडी तरी जनाची आणि मनाची लाज वाटत असेल मंत्र्यांना, ज्यावेळचे ते कृषी मंत्री होते, की एवढी चपराक हायकोर्टाने दिली.
आणि याच पीक विमा घोटाळ्यावरून आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणालेत पाहूयात.
एक रुपया पीक विम्याचा गैरफायदा नाही, एक रुपया पीक विमा ही चांगली योजना आहे, वाईट योजना नाही. त्या योजनेचा लॅक्युना शोधून त्यातलं मर्म असं काहीतरी शोधून त्यामुळे ह्या सगळ्यांची चौकशी व्हावी. मुख्यमंत्र्यांनी विधान भवनामध्ये आश्वासन दिलेले आणि हा नेमका घोटाळा किती, शासकीय कमिटी म्हणते साडेतीनशे कोटी, मी म्हणतो हा पाच हजार कोटीचा घोटाळा आहे.
आणि या पीक विम्यासंदर्भात राजकीय प्रतिमा उमटत असताना दुसरीकडे पीक विमा देण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानीचं ठिय्या आंदोलन पाहायला मिळालं. वाशिम जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये या शेतकऱ्यांनी ठिय्या मांडला. हरभरा आणि गहू पिकांचा पीक विमा देण्याच्या मागणीसाठी हे शेतकऱ्यांचं आंदोलन होतं आणि येत्या एकतीस जानेवारीपर्यंत पीक विमा देण्याचं आश्वासन सुद्धा देण्यात आलंय.
येणाऱ्या पाच तारखेला आम्ही किमान दहा हजार शेतकरी घेऊन या कार्यालयात असेच बसू, मग मात्र उठणार नाही पैसे घेतल्याशिवाय. मग मुंबईचं ए I C कार्यालय का असेना ते साहेब येईपर्यंत उठणार नाही होत आणि या कंपनीवर गुन्हे दाखल झाले पाहिजे ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. ही कंपनी वारंवार शेतकऱ्याची फसवणूक करा लागली, पीक विम्याचे पैसे ही कंपनी माघारी खा लागली, हे आमचं प्रामाणिकतेनं सरसकट सर्व शेतकऱ्याचं मत आहे. यांनी जर आमचे पैसे ताबडतोब दिले नाही तर उद्या आम्ही दहा हजार शेतकरी घेऊन मोठ्या प्रमाणात कलेक्टर ऑफिसवर ठिय्या देऊ आणि आमचे या कंपनीकडून पैसे वसूल केल्याबगैर राहणार नाही.
यावर्षी जे कॅल्क्युलेशन आहेत ते प्रोसेसमध्ये आहेत आणि राज्य शासनाची सबसिडी मिळाल्याच्या नंतर शेतकऱ्याचे पैसे त्याच्या खात्यामध्ये वर्ग केले जातील.
मागच्या वर्षीच्या तुरी हरभऱ्याचा सुद्धा विम्याचा प्रश्न होता, म्हणजे रब्बीचा, त्याच्या संदर्भात काही बोलून.
मागच्या वर्षी खरीप आणि रब्बीचे पण आपले पैसे वाटप करायचे बाकी आहेत. स्टेटचा शेअर मिळाल्याच्या नंतर ते वर्ग केले जातील, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग केले जातील.